तामसा येथे नवीन बसस्थानक परिसरात सकल मराठा समाजाच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी मराठा समाजाच्या वतीने महाराष्ट्र सरकारवरती टीका करत राज्य सरकारसह केंद्र सरकारला इशारा देण्यात आला आहे. हदगाव तालुक्यातील तामसा येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी सकल मराठा समाजाच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले होते. या ठिकाणी हदगाव, नांदेड, भोकर हे तीनही मार्ग बंद करण्यात आले होते. जेसीबी लावून आणि अन्य चार चाकी वाहने आडवी करून राज्य सरकारच्या सकल मराठा समाजाच्या वतीने निषेध व्यक्त करण्यात आला. मनोज जरांगे यांना काही झाल्यास पूर्ण महाराष्ट्र राज्यात याचे पडसाद उमटतील असा इशारा देखील यावेळी देण्यात आला. तसेच महाराष्ट्र राज्यातील मराठा समाजाच्या आमदारांनी सकल मराठा समाजाच्या आरक्षणावरती पाठिंबा न दिल्याने त्यांचाही या ठिकाणी निषेध करण्यात आला. यावेळी आपण पूर्ण ताकदीनिशी मनोज जरांगे यांच्या पाठीशी असून वाशी या ठिकाणी अध्यादेश काढून जी आमच्या मराठा समाजाची दिशाभूल केली ही महाराष्ट्र सरकारला याची किंमत मोजावी लागणार. राज्यात आम्ही महिला आणि मुलींसह पुन्हा मोठ्या जोमाने रस्त्यावरती उतरणार असून एकवीस फेब्रुवारी आमचा राज्य सरकारला अल्टिमेटम असणार आहे. पुढील आरक्षणाची भूमिका मनोज जरांगे पाटील हे ठरवतील, ती आम्हाला मान्य राहील असे येथील सकल मराठा समाजाच्या वतीने सांगण्यात आलं आहे. Balasaheb Khanjode, M C N news, Hadgaon.
की सरकारला आमच्या मागण्या काय आहेत आणि आमचे जरांगे पाटील गेल्या आठ दिवसापासून उपोषणाला बसून आहेत, त्याची कुठल्याही प्रकारची दखल घेतल्या जात नाही. आणि जो अध्यादेश काढायला सांगितला होता जरांगे पाटलांनी, त्याची अंमलबजावणी कशी करता येईल यासाठी जे दा दादा बसलेले आहेत त्याच्याबद्दल सुद्धा सरकारनं कुठलीही दखल घेतलेली नाही. तर आम्ही हा रास्ता रोको करण्याचं तात्पर्य एवढंच की सरकारला समजलं पाहिजे की प्रशासन अडचणीत आल्यानंतर काय वेदना पोहोचते.
एकवीस तारखेनंतर जे अल्टिमेट दिला राज्य सरकारला जरांगे पाटलांनी, त्या संदर्भात काय आपल्या अ, मराठा समाजात तरुणाचं काय मत आहे, सामाजिक कार्यकर्त्याचं?
प्रथमतः तर मनोजदादा जरांगे पाटील जे बोलतील त्यांचा जो आदेश असेल तोच आम्हाला सर्व मराठा समाजाला मान्य असेल.